तुम्हाला असं कधी वाटलंय का की हे माझ्यासोबत आधीही झालंय किंवा हे मी आधीही पाहिले? अशा क्षणाला आपण Deja Vu म्हणतो. आज आपण या अनोख्या अनुभवामागचं रहस्य उलगडणार आहोत. विज्ञान, मानसशास्त्र आणि थोडी गूढता. Deja Vu हा एक फ्रेंच शब्द आहे. याचा अर्थ असा होतो की आधी पाहिलं गेलंय. हा अनुभव असा असतो की जणू आपण एखादी परिस्थिती आधी जगलोय, पण आपल्याला हे नक्की कधी आणि कुठं झालंय ते आठवत नाही. हा अनुभव काही सेकंदाचा असतो, पण अत्यंत गूढ आणि प्रभावी असतो. Deja Vu हे मेंदूच्या प्रक्रियेसंबंधीचं एक प्रकारचं भ्रम आहे. आपल्या मेंदूमध्ये लांब आणि अल्पस्मृतीचे विभाग आहेत. टेम्पोरल लोब एपिलेप्सी असणाऱ्या रुग्णांना हे अनुभव जास्त वेळा होतात. काही संशोधक म्हणतात की ही एक मिसफिरिंग आहे, म्हणजेच हे अशा वेळेस होतं जेव्हा मेंदूला सिग्नल दुहेरी वेगाने मिळतो. एक सिग्नल थोडा उशिरा पोहोचतो आणि वाटतं की हे आधीच झालंय. मानसशास्त्रामध्ये Deja Vu हे स्मृती आणि मेंदूच्या अनुभूतींसंबंधित मानलं जातं. मेंदू काही वेळेस नव्या गोष्टींना ओळखीचं रूप देतो. याला म्हणतात फॅमिलिरिटी विदाउट रिकलेक्शन. काही संशोधकांचं मत असं आहे की थकवा, स्ट्रेस किंवा सततच्या सवयींचा परिणाम मेंदूवर होतो आणि अशा अनुभवांना कारणीभूत ठरतो. काही वेळेस एखादं दृश्य, आवाज किंवा सुगंधही Deja Vuला ट्रिगर करू शकतो. काही धर्म किंवा आध्यात्मिक विचारांनुसार Deja Vu हा पुनर्जन्माचा एक संकेत आहे. काहींचं म्हणणं असं आहे की हे आधीच्या जन्माचं स्मरण आहे. काही जण Deja Vuला भविष्याची जाणीव किंवा सिक्स्थ सेन्स म्हणतात. अमेरिकेत, कॅनडामध्ये आणि युरोपमध्ये Deja Vuवर विविध प्रयोग झाले आहेत. साठ टक्केपेक्षा जास्त लोकांनी आपल्या आयुष्यात एकदा तरी हा अनुभव घेतला असतो. एका संशोधनानुसार तरुण वयात पंधरा ते तीस वयोगटात हे अनुभव जास्त प्रमाणात होतात. व्हर्च्युअल रियालिटी वापरून वैज्ञानिकांनी कृत्रिम Deja Vu अनुभव निर्माण करून त्यावर संशोधन केलं आहे. काही लोक म्हणतात की मी हे स्वप्न पाहिलं होतं, माझं नेमकं असं काहीसं झालं होतं, पण केव्हा ते मला आठवत नाही. काही उदाहरणं देखील आहेत. रस्त्यावर चालताना, एखादी व्यक्ती भेटताना, काही वाक्य ऐकताना Deja Vuचा अनुभव होतो. या अनुभवाने काही लोक अस्वस्थ होतात, तर काही जण याला गुड किंवा आनंददायक अनुभव मानतात. Deja Vu हा नक्कीच एक रहस्यमयी अनुभव आहे. तो सर्वसामान्य आहे, पण अजूनही पूर्णपणे समजला गेला नाही. विज्ञान त्याचा स्पष्टीकरण देतोय, पण अजूनही काही जागा गूढ आहेत. तो अनुभव आपल्याला मेंदूच्या सामर्थ्याची आणि अज्ञात गोष्टींची जाणीव करून देतो. तुम्हाला कधी Deja Vu झाला आहे का? त्याचा अनुभव कसा होता? कमेंटमध्ये शेअर करायला नक्कीच विसरू नका. आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा एकदा भेटू एक असाच रहस्यमय विषय घेऊन. तुर्तास मी गायत्री तुमचा निरोप घेते.